Hello, welcome back to the channel. तर मी इवाला रेडी करते कारण आम्ही दोघी जाणार आहेत बाहेर. तर आम्ही दोघीच नाही जाणार, तर अगोदर आम्ही इवाच्या डॅडीला पिकअप करणार आहेत त्यांच्या ऑफिसमधून आणि त्यांना घेऊन आम्ही जाणार आहेत मार्केटला. आणि काय कामात हे तर तुम्हाला नक्की व्लॉगमध्ये कळेलच. तर त्या अगोदर मी इवाला रेडी करून घेते आणि रेडी करण्यामागे अजूनही एक कारण आहे, तेही तुम्हाला कळेल. तर त्या अगोदर आम्ही इवाच्या डॅडीला पिकअप केलं आणि तिथून गेलो आम्ही सरळ निराला बाजारला. तिथे गेल्यानंतर असं झालं की एका व्यक्तीच्या चुकीमुळे सगळीकडे ट्रॅफिक जाम झाला होता. तो रॉंग साईडने येत होता आणि अजून एक व्यक्ती अजून एका रॉंग साईडनं, दोन्ही बाजूने ते समोरासमोर आले आणि कोणीही गाडी हलवायला तयार नव्हता. आणि अशा प्रकारे जवळजवळ अर्धा तास आम्ही एकाच ठिकाणी थांबून होतो. आणि बघू शकता किती लाईन लागलेली आहे. आणि प्लीज अशा चुका करत जाऊ नका, दुसऱ्यांना खूप परेशानी होते. आणि तिथून गेलो आम्ही स्केचर्समध्ये. तर स्केचर्समधून मागे एक वेळा शूज घेतले होते, पण त्याचा काहीतरी इश्यू येत होता. तर दोन तीन वेळा कंप्लेंट केल्यानंतर इश्यू सॉल्व्ह झाला. ते बोलले की तुम्ही दुसरा शूज घेऊन जा. तर ते घेतला आणि तिथून आम्ही निघालो परत दुसऱ्या ठिकाणी. ॲक्च्युली बऱ्याच दिवसापासून इवाच्या स्कूलमध्ये इवाला पासपोर्ट फोटो मागत होते आणि आम्ही ते दिले नाहीत, कारण इवाचे कधी फोटोच नाही काढले आम्ही, स्पेशली पासपोर्ट फोटो. आणि मलाही पासपोर्ट फोटो लागत होते कारण माझ्या काही एक्झाम्स येत आहेत. तर स्केचर्सच्या शॉपमधून आम्ही सरळ निघालो पासपोर्ट फोटो काढण्यासाठी आणि आम्हाला ती शॉप मिळतच नव्हती, कारण आम्ही कधी अशा गोष्टी केलेल्याच नव्हत्या. खूप टाईम झाला. तर शोधत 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 आम्ही जय टॉवरला गेलो. तिथे एक शॉप होती आणि तिथे फोटो काढले आणि फोटो काढता काढता असं वाटलं की आता आपण असेही फोटो काढण्यासाठी आलो आहे, तर त्याच्या आणि तिघंही आहोत, तर त्याच्यामुळं दोघा ति तिघांनी आम्ही वेगवेगळ्या फोटो काढल्या. पॉसिबल झालं तर मी ब्लॉगमध्ये टाकेन. आणि सायंकाळ झाली होती आणि भूकही लागली होती थोडी, तर बाजूलाच एक हॉटेल होतं, तिथे आम्ही थोडंसं खाल्लं, आईस्क्रीमही खाल्ली आणि त्याच्यानंतर घरी गेलो. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा. Thank you so much for watching.